मोदी साहेब आले तशी आमची जिंदगी चालली लाईन लावण्यामध्ये. तसं असं जर झोपेचं सोंग घेतलं, उभं आयुष्य काढावं लागेल फक्त लाईन लावण्यामध्ये. कधी माझ्या अकाउंटला 15 लाख जमा होते, आताशी 3000 जमा झाले, त्याच्यातच आम्हाला खुश करून टाकले. पण माझ्या सूरज दादाने कसा बर्थडे केला? अहो जय भीम जय भीम देऊन नारा, इथं जमलेत एक एक तारे. अहो जय भीम जय भीम देऊन नारा, इथं जमलेत एक एक तारे. ए पाठीमागचे पोर, बड्डेचा सोहळा असा करावा पोरानं पाहून घ्या रे. बड्डेचा सोहळा असा करावा पोरानं पाहून घ्या रे.
बड्डेचा सोहळा पाहून घ्या रे, पोरानं पाहून घ्या रे. बड्डेचा सोहळा असा करावा पोरानं पाहून घ्या रे.
अहो जय भीम जय भीम देऊन नारा, जमलेत एक एक तारे.
जय भीम जय भीम देऊन नारा, जमलेत एक एक तारे. जय भीम जय भीम देऊन नारे, जमलेत एक एक तारे.
अहो जय भीम जय भीम देऊन नारा, जमलेत एक एक तारे. हे वड्याचा सोहळा असा करावा पोरानं पाहून घ्या रे. वड्याचा सोहळा असा करावा पोरानं पाहून घ्या रे.
बड्डेचा सोहळा असा करावा पोरानं पाहून घ्या रे. बड्डेचा सोहळा असा करावा पोरानं पाहून घ्या रे.
नव तरुण तडफदार आणि मनाने लई दिलदार.
आणि मनाने लई दिलदार, आणि मनाने लई दिलदार.
नव तरुण तडफदार आणि मनाने लई दिलदार.
आणि मनाने लई दिलदार, आणि मनाने लई दिलदार.
सूरज भाऊ या दिलाची धडकन, सूरज भाऊ या दिलाची धडकन, खरा भीमाचा वारसदार.
खरा भीमाचा वारसदार, खरा भीमाचा वारसदार.
करुण तळमळ भीमाची चळवळ अशी ही पुढं न्यारे. अहो करुण तळमळ भीमाची चळवळ अशी ही पुढं न्यारे. हे वड्याचा सोहळा असा करावा पोरानं पाहून घ्या रे. वड्याचा सोहळा असा करावा पोरानं पाहून घ्या रे.
बड्डेचा सोहळा असा करा पोरांनो पाहून घ्या रे, बर्थडेचा सोहळा असा करावा पोरांनो पाहून घ्या रे.
नाही रिकामा धिंगाणा कसला, नाही डीजेवर नाचत बसला.
नाही डीजेवर नाचत बसला, नाही डीजेवर नाचत बसला.
नाही रिकामा धिंगाणा कसला, नाही डीजेवर नाचत बसला.
नाही डीजेवर नाचत बसला, नाही डीजेवर नाचत बसला.
बुद्ध फुले आणि भीमाचा शिवरायांचा विचार कसला.
शिवरायांचा विचार कसला, शिवरायांचा विचार कसला.
पाजून दारू नका रे मारू, अरे पाजून दारू नका रे मारू, मनाला लाजा जरा रे. पाजून दारू नका रे मारू. कारण विजय दादा गेल्या महिन्यात 8 कार्यक्रम लगातार जे जलदार विधीचे आपले 9 तरुण कार्यकर्ते फक्त दारू मेले म्हणून त्यांचे जलदार विधीचे कार्यक्रम मी केले. मध्यंतरी तर आता निवडणूक झाली, माझा चुलत भाऊ दुनिया सोडा आपल्या भीमनगरमध्ये त्याच्याजवळ देशी दारूचा बॉक्स दिला नेत्याने, तुमच्या इकडे वाट म्हणून. त्या पट्ट्याच्या घरी नव्हती त्याचे आई वडील, त्यांनी बॉक्स एकट्यानेच घरी नेला आणि किती पेला त्याच्या जीवाला माहिती. एवढं नशेमध्ये पिऊन पिऊन तो घरात एकटाच पडला. अक्षरशः त्याचे डोळे त्याचे कान मुंग्यानी खाऊन टाकले. मुंग्यानी मुंग्या एखाद्या ठिकाणी वारूळ करून गेल्याच्या नंतर कशी जागा होते तसं त्याचे डोळे आणि त्याचे कान झाले होते. वय फक्त त्याचं विजयदादा 25 ते 26 वर्ष, लग्न सुद्धा झालेलं नव्हतं. आणि जेव्हा तिसऱ्या दिवशी शेजाऱ्यांनी बघितलं आमचा विशाल कसा दिसत नाही म्हणून, विशाल इंगळे नाव होतं, नंबर 1चा कलाकार, ऑलराऊंड, गायनात सुंदर आवाज, ढोलक वाजवणं, पेटी वाजवणं, एवढी कला त्याच्या अंगात होती. आणि एवढं प्याला विशाल कसं दिसना म्हणून शेजारी त्याच्या घरात गेला तर विशाल मुंग्याच्या थारोळ्यामध्ये पडलेला. जेव्हा त्याला दवाखान्यात ऍडमिट केलं, पहिल्या दिवशी त्याचं लिव्हर खराब झालं, दुसऱ्या दिवशी त्याच्या दोन्ही किडन्या फेल झाल्या आणि तिसऱ्या दिवशी मेंदूमध्ये पाणी उतरलं आणि चौथ्या दिवशी मसन वाट्यामध्ये. अशी आमची समाजाची परिस्थिती आहे.
कुठंतरी जागो जय भीम वालो, जागो जागो जय भीम वालो, तूफान आने से पहले. भूल गए क्या कहा था भीम ने जाने से पहले, के नींद न लो, नींद न लो मंजिल पे जाने से पहले. अरे तुम तो अभी सो गए हो, रथ को हिलाने से पहले, रथ को हिलाने से पहले. पण या सर्व परिसरामध्ये माझ्या सूरज भाऊनी अख्ख्या समाजाला दाखवून दिलं, नाही रिकामा धिंगाणा कसला, नाही डीजेवर नाचत बसला,
नाही डीजेवर नाचत बसला, नाही डीजेवर नाचत बसला.
मग फुले आणि भीमाचा शिवरायांचा विचार ठसला,
शिवरायांचा विचार ठसला, शिवरायांचा विचार ठसला.
बाजूला जाणू नका रे मारू, अरे बाजूला जाणू नका रे मारू, मनाला लाजा जरा रे. बाजूला जाणू नका रे मारू, मनाला लाजा जरा रे. हे वडेचा सोहळा असा करावा पोरानं पाहून घ्या रे. वडेचा सोहळा असा करावा पोरानं पाहून घ्या रे.
बड्डेचा सोहळा असा करावा पोरांनो पाहून घ्या रे. बड्डेचा सोहळा असा करावा पोरांनो पाहून घ्या रे.